Shree swami samarth. चला पाहूया केंद्रात होणाऱ्या आरतीला स्वामींना नैवेद्य का द्यायचा? ज्यांच्या घरातील नैवेद्य स्वामी महाराजांना दिला जातो त्यांच्या घरातील सर्व प्रकारच्या समस्या निवारणसुद्धा लवकरात लवकर होऊन प्रश्न सुटू लागतात. घरातील सदस्यांची भावना देखील हळूहळू आध्यात्मिक होते. घरातील विविध प्रकारचे दोष कमी होतात. कर्जबाजारीपणा, नैराश्य, आजारपण, व्यसनाधीनता अशा प्रकारचे अनेक प्रश्न महाराज सोडवतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे दररोज आपल्या घरातील भगवंताला नैवेद्य अर्पण केला तर अन्नाचे दोष दूर व्हायला लागतात आणि दररोज ते अन्न सर्वांनी प्रसाद म्हणून खाल्ल्यानंतर घरातील व्यक्तींच्या वर्तनात सकारात्मकता यायला लागते. त्याही पुढे जाऊन Swami seva केंद्रात दिलेल्या स्वामींच्या नैवेद्याची तुलनाच करू शकत नाही. म्हणून महिना दोन महिन्यातून किमान एकदा तरी केंद्रात स्वामींना नैवेद्य आवर्जून द्यावा. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.